आज आमचे मित्र राजूभाऊ घाटे, संपादक असलेल्या महाराष्ट्र दर्शन न्यूजच्या वर्धापन दिनाच्या त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. तसेच या ठिकाणी त्यांनी सामाजिक उपक्रम राबवित येथील गोरगरिबांना अन्न वाटप करत हा एक चांगला संकल्प पत्रकारितेच्या माध्यमातून त्यांनी सर्व समाजाला दिला, त्याबद्दलही त्यांच्या मी मनापासून शुभेच्छा देतो त्यांना. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार मित्र, तसेच आमच्या भगिनी यांचेही मनापासून आज 9 वर्षाच्या पहाटेला, आता पहाटच म्हणावं लागेल, 12 वाजले, त्यांनाही 9 वर्षाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज दिनांक 1/1/2025 अंग्रेजी वर्षानिमित्त आणि महाराष्ट्र दर्शन न्यूज वर्धापन दिनानिमित्त आमचे संपादक राजूभाऊ घाटे यांच्यामार्फत आणि महाराष्ट्र दर्शन न्यूज टीमतर्फे इथं रुग्णांना गरजू भोजनाचे वाटप करण्यात आले व तसेच सर्वांना शुभेच्छा देण्यात आले. या प्रसंगी मनोजभाऊ नगरनाईक, त्याच्यानंतर धुरंधर भाऊ, प्रदीप भाऊ, दीपक भाऊ कुटे आणि आमच्या ताई वगैरे सर्व जेवढे पण आले, सर्वांचे खूप खूप आभार आणि अभिनंदन पुढे हवी वाटचालीस देतो मी.
बंद करा.